नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. दुष्ट मनुष्य एका चारिकेत आपल्या नेहमीच्या रिवाजाप्रमाणे भगवंतांनी आपल्या सहचारी भिक्खूंना खालीलप्रमाणे प्रवचन दिले. एका चारिकेत, चारिका म्हणजे धर्मोपदेश करणे, अशा एका चारिकेत आपल्या नेहमीच्या रिवाजाप्रमाणे म्हणजे नेहमीच्या रीतीप्रमाणे भगवंतांनी, भगवान बुद्धांनी आपल्या सहचारी भिक्खूंना, आपल्या सोबती भिक्खूंना खालीलप्रमाणे प्रवचन दिले. भिक्खूंनो, दुष्ट मनुष्य कसा ओळखावयाचा हे तुम्हास माहीत आहे काय? म्हणजे वाईट मनुष्य कसा ओळखायचा हे तुम्हास माहीत आहे काय? भिक्खूंनी नाही म्हणताच भगवंत बोलले, तर मग मीच तुम्हाला दुष्ट माणसाची लक्षणे सांगतो, दुष्ट माणसाचे, वाईट माणसाचे गुण सांगतो. दुष्ट मनुष्य न विचारताच दुसऱ्याचे दोष दाखवितो. त्याला कुणी विचारले नाही तरी तो दुसऱ्याचे दोष दाखवितो आणि त्याला दुसऱ्याबद्दल विचारले तर मग बघायलाच नको. न विचारताच तो दुसऱ्याचे दोष दाखवितो आणि जर त्याला दोष विचारले, दुसऱ्याचे दोष विचारले तर मग बघायलाच नको. तेव्हा तर तो दुसऱ्याचे दोष आणि व्यंगे, व्यंगे म्हणजे कमतरता, न लपवता रसाळपणे म्हणजे चांगले रंगवून तपशीलवार सांगू लागतो. तपशीलवार म्हणजे अगदी बारीक सारीक सर्व काही सांगू लागतो. जो मनुष्य विचारले असता दुसऱ्याचे सद्गुण दाखवित नाही, ज्याला तुम्ही विचारले तरीही तो दुसऱ्याचे सद्गुण दाखवित नाही, चांगले गुण दाखवित नाही, पुन्हा पुन्हा विचारल्यावरच तो दुसऱ्याचे गुण सांगतो, दुसऱ्याचे चांगले गुण सांगतो. जो मनुष्य विचारले असताही आपले दोष उघड करीत नाही, ज्याला विचारले असताही तो आपले म्हणजे स्वतःचे दोष उघड करीत नाही, मग न विचारता तर बोलायलाच नको. मग त्याला जर त्याचे दोष विचारले नाहीत तर तो सांगणारच नाही. वारंवार विचारले तरच तो आपले दोष दाखवितो, परंतु त्याचा तपशील छपवितो, म्हणजे बारीक सारीक गोष्टी तो सांगत नाही, तो लपवितो. असा मनुष्य दुष्ट मनुष्य होय.
भिक्खू हो, असाही मनुष्य असतो की जो विचारले नाही तरी आपल्या चांगल्या गोष्टी उघड करीत असतो. म्हणजे त्याला त्याच्याबद्दल विचारले नाही तरी तो त्याच्या स्वतःबद्दल चांगल्या गोष्टी सांगत असतो, उघड करीत असतो. विचारल्यावर तर सांगायलाच नको. जर त्याला त्याच्याबद्दल चांगल्या गोष्टी विचारल्या तर मग सांगायलाच नको. तो अगदी सर्व सर्व तपशील देऊन, म्हणजे एकदम बारीक सारीक सर्व गोष्टी सांगतो, आपल्या गुणांचे भरमसाठ वर्णन करतो, भरमसाठ वर्णन करीत असतो. भिक्खूंनो, असा मनुष्य दुष्ट मनुष्य समजावा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.